Spardhaparisha digital study 26 February 2025 दिनविशेष आणि चालू घडामोडी. 26 फेब्रुवारी 2025 दिनविशेष महत्त्वाच्या घटना. 1909 सिनेमाकलर या पहिल्या रंगीत चित्रपटाचे प्रथम पॅलेस थिएटर, लंडन येथे प्रदर्शन. 1976 वि. स. खांडेकर यांना ययाती कादंबरीसाठी मराठीतील पहिला ज्ञानपीठ पुरस्कार प्रदान. 1984 इन्सॅट 1E हा संपूर्ण भारतीय बनावटीचा बहुउद्देशी उपग्रह राष्ट्राला समर्पित. 1995 इंग्लंडची सर्वात जुनी गुंतवणूक बँक बारिंग्स बँक दिवाळखोरीत निघाली. 1998 परळी वैजनाथ औष्णिक केंद्राने एका दिवसात 14.709 सहस्त्रांश दशलक्ष युनिट वीजनिर्मिती करून भारतात नवा विक्रम. 1999 भारतीय शास्त्रज्ञ प्राचार्य जी. पी. तलवार यांची प्रतिष्ठित मास्त्रोनी सीगल पुरस्कारासाठी निवड. 1999 आशिया खंडातील पहिले तरंगते हॉटेल अभिरुची हॉटेल, ठाणे येथे आगीत नष्ट. जन्मदिवस 1802 फ्रेंच कादंबरीकार व कवी व्हिक्टर ह्युगो, लेखक लेस मिसरेबल्स. 1829 अमेरिकन उद्योजक लेव्ही स्ट्रॉस, लिव्हाइस जीन्सचे संस्थापक. 1866 हर्बर्ट डाऊ, डाऊ केमिकल कंपनीचे संस्थापक. 1874 गुजराती कवी कलापी सुरसिंह तख्तसिंह गोहिल. 1908 भारतीय लेखिका लीला मुजुमदार. 1922 हिंदी चित्रपटातील चरित्र अभिनेता मनमोहन कृष्ण. 1931 भारतीय पत्रकार डी. की. रुत्नागूर. 1937 चित्रपट निर्माते व दिग्दर्शक मनमोहन देसाई. 1946 नोबेल विजेते इजिप्शियन अमेरिकन रसायनशास्त्रज्ञ अहमद झवेल. 1956 झांबियाचे 11वे उपराष्ट्रपती जॉर्ज कुंडा. 1852 जॉन हार्वे केलॉग, कॉर्नफ्लेक्सचे निर्माते. 1630 शीख धर्माचे सातवे गुरु गुरु हर राय. मृत्यू दिवस. 1877 कोशकार व शिक्षणतज्ज्ञ थॉमस कॅन्डी. 1886 गुजराती लेखक व समाजसुधारक नर्मदा शंकर दवे, नर्मद. 1887 भारतातील पहिल्या महिला डॉक्टर आनंदीबाई गोपाळ जोशी. 1903 गटलिंग गनचे निर्माते रिचर्ड जॉर्डन गटलिंग. 1937 मानववंशशास्त्रज्ञ एल. के. अनंतकृष्ण अय्यर. 1966 स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर, दीर्घ प्रायोपवेशनानंतर निधन. 2000 उद्योगपती बा. म. रावसाहेब गोगटे. 2003 व्यंगचित्रकार राम वायरकर. 2004 महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व केंद्रीय मंत्री शंकरराव चव्हाण. 2005 मॅकिंटॉश संगणकाचे निर्माते जेफ रस्किन. 2010 समाजसुधारक व संघप्रचारक नानाजी देशमुख. 1994 एव्हरी फिशर, फिशर इलेक्ट्रॉनिक्सचे संस्थापक. 1985 नोबेल विजेते डच अमेरिकन गणितज्ञ तजालिंग कुपमन्स.
विशेष दिवस फेब्रुवारी 26 रोजी एकही आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय, जागतिक दिवस नाही. 26 फेब्रुवारी 2025 चालू घडामोडी. 1. महत्त्वाच्या परिषद आणि शिखर संमेलन. जागतिक ऑडिओ व्हिज्युअल आणि मनोरंजन शिखर परिषद वेव्स 2025. आयोजक माहिती आणि प्रसारण मंत्रालय. महिला शांतता सैनिक परिषद 2025. स्थळ नवी दिल्ली. जागतिक गुंतवणूक परिषद 2024. स्थळ भोपाळ. उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी. 2. पर्यावरण व जैवविविधता. दुर्मिळ नॉर्दर्न पिंटेल बदकांचा कळप. ठिकाण अरुणाचल प्रदेश. सोलिगा जमात मुख्यतः आढळणारे राज्य तामिळनाडू आणि कर्नाटक. 3. महत्त्वाचे पायाभरणी प्रकल्प. बागेश्वर धाम, मध्य प्रदेश कर्करोग रुग्णालय. पायाभरणी पंतप्रधान नरेंद्र मोदी. प्रकल्प खर्च 200 कोटी रुपये. उद्देश कर्करोग रुग्णांना मोफत वैद्यकीय सुविधा. महाराष्ट्र सरकारची इनोव्हेशन सिटी. स्थळ नवी मुंबई. क्षेत्र 300 एकर. सहयोग टाटा सन्स. अध्यक्ष एन चंद्रशेखरन. प्रकल्प समाविष्ट global capability centre GCC park. नवीन डेटा सेंटर पार्क. महाराष्ट्राला देशाची AI राजधानी बनवण्याचा उद्देश. 4. आर्थिक व औद्योगिक घडामोडी. उत्तर प्रदेश भारतातील पहिला बायोपॉलिमर प्लांट. ठिकाण रायबरेली. महाराष्ट्र सरकार नमो किसान सन्मान निधी वाढ. वाढ 3000 रुपये. 5. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय घडामोडी. रशिया युक्रेन युद्धाला 3 वर्षे पूर्ण, 2022 ते 2025. जर्मनीची मध्यावधी निवडणूक 2025. सर्वाधिक मते ख्रिश्चन डेमोक्रॅटिक युनियन CDU. सर्वाधिक जागा 208. सोशल डेमोक्रॅटिक पार्टी SPD जागा 120. UKकडून ऑनररी नाईटहुड पुरस्कार. पुरस्कार विजेता सुनील मित्तल. महाराष्ट्रातील डेटा सेंटर उद्योग. देशातील वाटा 60%. 6. क्रीडा व पर्यटन. इंडियन सुपर लीग 2025 विजेता संघ मोहन बागान सुपर जायंट. 2024मध्ये सर्वाधिक पर्यटकांनी भेट दिलेला देश. देश फ्रान्स, 8.94 कोटी पर्यटक. नाशिक येथे पुढील कुंभमेळा वर्ष वर्ष 2027. पुणे जिल्ह्यातील निखिल कोकाटे यांनी पार केलेले शिखर शिखर किलिमांजरो, आफ्रिका. 7. पुरस्कार व मान्यता. NCSI सर्वोत्तम सुरक्षा पुरस्कार विजेता मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळ. टाइम आउट सर्वेक्षण 2025च्या सर्वोत्तम 50 शहरांमध्ये भारतातील स्थान. शहर मुंबई क्रमांक 49. 8. नवीन सरकारी योजना व धोरणे. हरियाणा सरकार विटनेस प्रोटेक्शन स्कीम लॉन्च. 9. उद्योग व व्यापार. जागतिक साखर उत्पादनात भारताचा वाटा 20%.